नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजचे आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत बऱ्याच बाजार समितीने नऊ हजार पाचशे ते नऊ हजार आठशे रुपये क्विंटल असा दर दिलेला आहे असेच आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला ला सबस्क्राईब करा चला तर प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती हिंबोली या ठिकाणी आलेली पंचवीस क्विंटल कमीचा दर आहे नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे नऊ हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल सर्वसाधारणतर नऊ हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर बघा तशी पुढील बाजू असं ती अकोड जिल्हा अकोला या ठिकाणी अवकालेली पन्नास क्विंटल ज्या दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल सर्वसाधारणतर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे हायब्रीड तूर बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवकालेली फक्त नऊ क्विंटल जसे दर नऊ हजार आठशे अकरा रुपये क्विंटल सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे दहा रुपये क्विंटल जाताय लालतूर बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवकाले सत्याऐंशी क्विंटल जसं दर आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल जाता आहे लोकल लाल